पोलिसांचा संतापजनक प्रताप, अधिकाऱ्यांनीच तरुणाच्या खिशात ठेवले ड्रग्ज, असे फुटले बिंग. मुंबईसह राज्यभरातून पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात ड्रग्ज विरोधी कारवाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईतही अनेक ड्रग्ज तस्करांना पोलिसांनी जेरबंद केल्याचं वृत्त अनेकदा समोर आलंय. मात्र अशातच मुंबई पोलिसांच्या धक्कादायक कारवाईचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. पोलिसांनी एका व्यक्तीला पकडण्याच्या उद्देशानं त्याच्या खिशात ड्रग्ज ठेवले आणि नंतर त्याला अटक करण्याचा प्रयत्न केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. पीडित व्यक्तीसोबत ज्या ठिकाणी हा प्रकार घडला तिथल्या सीसीटीव्हीत घटना कैद झाली आहे. फुटेज दाखवल्यानंतर त्या व्यक्तीला सोडून देण्यात आलंय. मात्र वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिलेत. मुंबईतील खार पोलीस ठाण्यामध्ये तैनात असलेल्या चार अधिकाऱ्यांनी एका व्यक्तीच्या खिशात ड्रग्ज ठेवले आणि नंतर त्याला अटक केल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांच्या या कृत्याची संपूर्ण कहाणी तिथं लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. त्यामुळे त्या व्यक्तीचं निर्दोषत्व सिद्ध झालं आणि त्यानंतर त्याला सोडून देण्यात आले. या घटनेनंतर खार पोलीस ठाण्यातील चार अधिकाऱ्यांविरुद्ध तपास सुरू करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. सीसीटीव्हीमध्ये दिसणाऱ्या पोलिसांविरुद्ध खार पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक अधिकारी डॅनियल नावाच्या व्यक्तीच्या खिशात एक वस्तू ठेवताना दिसत आहे. त्यानंतर त्या व्यक्तीला वीस ग्रॅम मॅफेड्रॉन ठेवल्याप्रकरणी ताब्यात घेण्यात आलं होतं. सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतर त्या व्यक्तीला सोडून देण्यात आले.